हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि रविवार म्हटलं की संडे स्पेशल काहीतरी असणारच. तर आज बनवणार होते मी चिकन थाळी. तर याच्यासाठी मी हा मसाला काढलेला आहे. तर त्याच्यात कांदा, खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीर एका डिशमध्ये आहे आणि एका दुसऱ्या डिशमध्ये भाजकी डाळ, तीळ, खसखस, लसूण आणि आलं ह्या आहेत. तर तीळ, खसखस आणि भाजकी डाळ मी थोडी बिना तेलाचीच भाजून घेतलेली आहे. आणि हा व्हिडिओ इथं थोडासा ब्लर दिसत आहे, पूर्ण व्हिडिओ असा नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. काय झालं चुकून मला समजलेलं नाही आहे, एडिट करतानाच मला ते समजलं. जर पूर्ण असेल तर मी म्हटलं होतं नाही टाकणार, पण थोडासाच आहे म्हणून मी हा कंटिन्यू केलेला आहे व्हिडिओ. तर पूर्ण बघा. तर मसाल्यात मी अगोदर कोरडं खसखस, तीळ आणि भाजकी डाळ अगोदर वाटून घेतली. छान पावडर होती त्याची, असंच वाटून घेतलं तर. आणि नंतर खोबरं पण छान बारीक व्हावं म्हणून नंतर खोबरं टाकून वाटून घेतलं. आणि ते सगळं झाल्यानंतर मी शेवटी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ओलसर असते म्हणून शेवटी टाकलं आणि ते पण छान वाटून घेतलं. पाणी न घालताच मी हा मसाला वाटून घेतला. आणि इथंही आलं, लसूण आणि मिरचीची को पेस्ट मी छान बारीक करून घेतलेली आहे. आणि हे आहे चिकन, हे एक किलो चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता मी त्याला मॅरिनेशन करत आहे. तर मॅरिनेशनसाठी मी खडं मीठ वापरलेलं आहे, धन्याची पावडर, हळद आणि लिंबू. आणि जे मी आलं, लसूण, मिरचीचं वाटण केलं होतं तर ते पण लावून घेणार आहे. आणि मी खडं मीठ वापरते कारण त्याची एक वेगळी चव असते, त्याच्यासाठी मी थोडंसं खडं मीठ वापरते. चिकनच्या मॅरिनेशनला किंवा चिकन मटन असेल किंवा खरडा ठेचा केला तर मी खडं मीठ वापरते. आणि हे आता मी दोन भांड्यात अर्ध अर्ध करून घेत आहे. अर्ध चिकनचा मी रस्सा करणार आहे आणि अर्धा मी सुक्कं करणार आहे. तर त्याच्यासाठी तर आता हे मॅरिनेशन झालेलं आहे आणि सुक्क्यासाठी मी एक्स्ट्रा त्याला दही लावून घेणार आहे. तर रस्स्यासाठी दही लावणार नाही आहे, सुक्क्यासाठी फक्त दही लावून घेतलेलं आहे. घरचं दही असेल तर छान फ्रेश तेच चांगलं, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी विकतचं दही वापरलेलं आहे. आणि आता ते आपण एक कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. तर ते चिकन छान मॅरिनेशन होते तोपर्यंत मी रश्श्याची इथं तयारी करत आहे. तर पातेल्यात तेल घेतलेलं आहे आणि तेलात थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. खड्या मसाल्यात मग छोटी विलायची, मसाला विलायची, तमालपत्र आणि स्टार फूल इतकाच मी खडा मसाला घेतलेला आहे. आणि कांदा आणि टोमॅटो, तर छान हे कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचं आहे. आणि छान परतून झाल्यानंतर जे मी रस्स्यासाठी चिकन करणार आहे रस्सा, तर ते चिकन मी याच्यात टाकलेलं आहे. आणि चिकन एकदम छान आपल्याला असंच बिना पाणी ओतता त्याचंच जे पाणी सुटतं मिठाचं वगैरे तर त्याच्यातच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. केव्हा पण आपण जेव्हा मटन चिकन करतो तर तेव्हा ते आपल्याला तेलात टाकल्यानंतर व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान टेस्ट लागते आणि त्याचा जर काही थोडासा ओशाळ वगैरे वास असेल तर तो पूर्ण निघून जातो. तर छान परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर वरती मी पाणी ठेवले गरम करायला आणि ते नंतर टाकणार आहे छान परतून झाल्यानंतर. तर ते परत ते तोपर्यंत मी इकडं सुक्यासाठी ज्या कढईत मसाला भाजला होता त्याच्यातच थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यात तोच खडा मसाला टाकलेला आहे, तमालपत्र, मसाला विलायची, साधी विलायची आणि स्टारफूल. आणि मध्ये मध्ये हे रस्स्याचं चिकन आहे ते पण मी हलवत आहे की खाली लागू नये म्हणून. एकदा ठेवलं की बघायचं नाही असं नाही, तर ते आपल्याला मध्ये मध्ये हलवायला लागतं कारण खाली लागतं लगेचच. तर नंतर हलवून मी परत त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे गरम. आणि इकडं हे मसाले परतून झालेले आहेत, त्याच्यात मी कांदा घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा नंतर लगेच टोमॅटो पण घालून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, त्याचं पूर्ण तेलात त्याचं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून त्याच्यात पाणी ओतून हा कांदा आणि टोमॅटो पण सुक्याचा आहे तर ते छान परतून घेणार आहे. आणि इकडे हे रस्स्याचं चिकन छान परतलं गेलेलं आहे, तर त्याच्यात मी जे वरती गरम पाणी ठेवलेलं होतं तर ते गरम पण झालं होतं आणि चिकन पण परतलं गेलं होतं, म्हणून मी ते पाणी ओतून ओतलेलं आहे त्याच्यात. आणि पाणी तर गरमच ओततो आपण, तर गरमच ओतायचं आहे पाणी. आणि तीच प्लेट मी या कढईवर ठेवलेली आहे. त्या मग रस्स्याच्या पातेल्यावर मी दुसरं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी ठेवून मी हा टोमॅटो आणि कांदा पण छान असा शिजवून घेतला, एक परतून घेतला, एक जीव तेल सुटेपर्यंत करून घ्यायचा आहे, म्हणजे छान मसाला आपला तयार होतो. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे फोडणीतच आणि हळद टाकतीये, थोडासा लाल मिरची पावडर आहे. आणि ही जी मी मसाला करून घेतला होता तर तो काळा मसाला, तर हे काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद हाच इतका मसाला मी याच्यात वापरलेला आहे. बाकी कुठलाही कुठल्याच याच्यात मी रश्श्यात पण गरम मसाला वापरला नाही आहे आणि सुक्यात पण गरम मसाला वापरलेला नाही आहे. आणि हे जे मॅरिनेशन करून ठेवलेलं होतं चिकन तर ते मी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पण छान परतून घ्यायचं आहे. तर हे चिकन पण छान याला पाणी सुटतं, मीठ आणि दही आहे त्याच्यामुळे त्याला छान पाणी सुटतं आणि थोडंसं मॅरिनेशन केलेलं असलं की चिकन छान एकदम मऊ आणि पटकन शिजून जातं. तर याला एक्स्ट्रा पाणी तर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही अजिबात पाणी वापरू नका एक्स्ट्रा, याच्यातच तुम्ही शिजवून घेतलं तरी ते पण ते छान शिजतं. तर त्याला पण मी छान परतून घेतल्यानंतर झाकण लावून ठेवलेलं आहे आणि ते छान शिजत आहे दोन्ही पण, रस्स्याचं पण आणि सुक्कं पण. तोपर्यंत मी इथं जे मी वाटण करून घेतलं होतं ते दुसऱ्याकडे तेल थोडंसं घालून ते पण छान वाटण नंतर मी तेलात परतून घेत आहे. आणि त्याच्यात आता मी रश्श्यात घालण्यासाठी म्हणून मी त्याच्यात तिखट हे काळं तिखट आहे, लाल मिरची पावडर आणि हे वाटण, हेच फक्त मी हे छान मिक्स करून घेणार आहे. थोडंसं हे परतून झाल्यानंतर पाणी टाकून थोडं शिजवून घेणार आहे आणि ते मी रश्श्यात टाकणार आहे. तर हा मसाला परतून घ्यायचं कारण म्हणजे आपण जर तेलात थोडंसं तिखट टाकलं तर रश्श्याच्या भाजीला छान कलर येतो. तर त्याच्यासाठी मी थोडंसं तेलात तिखट टाकून हे मसाला परतून घेत आहे. मसाला परतून झालेला आहे आणि आता चिकन पण आपलं जवळजवळ शिजलेलं आहे. तर तो जो परतलेला मसाला आहे तर तो मी त्या रश्श्यात टाकून घेणार आहे. नंतर छान मिक्स करून आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान मस्त मंद गॅसवर आपल्याला ही उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे रश्श्याला छान तरी येते. तर मला थोडंसं पाणी पाहिजे होतं म्हणून त्याच कढईत मी मसाल्यात पाणी टाकलं आणि तेच पाणी रश्श्यात टाकलं आणि छान त्याला आता मंद गॅसवर ठेवलेलं आहे. तोपर्यंत हे पण चिकन जवळजवळ शिजलेलंच आहे, पण याच्यात मी कुठलाही मसाला वापरलेला नव्हता म्हणून मी थोडंसं वाटण परत मी याच्यात वाटून थोडंसं लावणार आहे. याला खरं तर फार वाटणाची वगैरे काही गरज नसते, तुम्ही याच्यातच एवढंच आटवून या पूर्णपणे ते पाणी ते पण तेवढं पण पुष्कळ होतं, पण थोडासा मसाला पाहिजे म्हणून मी परत जे वाटलेलं वाटण होतं ते थोडंसं तेलात परतून घेणार आहे. आणि अगोदर मी सुक्यात तिखट वगैरे टाकलेलं आहे, पण कलर येण्यासाठी म्हणून मी फक्त लाल मिरची पावडर याच्यात टाकलेली आहे आणि ते छान परतून घेणार आहे. आणि परतून घेऊन मी आता जे सुक्कं आहे चिकन तर त्याला लावून घेणार आहे. आता हे परतून घेऊन जरी आपण असंच खाल्लं तरी पण चालतं, पण मला अक्षयला थोडंसं एक्स्ट्रा शिजलेलं लागतं म्हणून मी थोडंसं याच्यात पाणी टाकून ते छान मऊ आणखीन मऊ शिजवून घेणार आहे. जर चांगलं शिजवलं तरच तो खातो म्हणून मी थोडं एक्स्ट्रा शिजवत आहे, पण नाही म्हटलं तर आपलं हे चिकन असं सुक्कं तर तयार झालेलं आहे. थोडं एक्स्ट्रा शिजवायचं आहे म्हणून मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे आणि आता हे मी पूर्ण पाणी आटवून घेणार आहे. आता मध्ये मध्ये ते हलवायचं आहे, नाहीतर ते दही असल्यामुळे कढईला चिकटू शकतं, तर लक्ष देऊन आपल्याला हलवावं लागतं. तर आता हे पण तयार झालेलं आहे. तर बघा मी भांडी घासत होती त्याच्यामुळे हे कडेला थोडंसं दही आहे तर ते चिकटलेलं आहे, करपलेलं नाही आहे, फक्त चिकटलेलं आहे. आणि रश्श्याला बघा किती छान तर्री आलेली आहे. आता सुक्कं चिकन पण तयार आहे आणि रस्सा पण तयार आहे. वरतून फक्त कोथिंबीर टाकली आणि तयार झालेलं आहे आपलं सुक्कं चिकन पण आणि तर्री पण. तर नंतर मी इथं करत आहे भाकरी. चिकन मटन म्हटलं की चपातीपेक्षा भाकरी छान लागते म्हणून मी इथं भाकरी करत आहे. भाकरी मग ती कशाची पण असू दे, तांदूळाची असू दे, ज्वारीची किंवा बाजरीची, आपल्याला जी कुठली पण भाकरी आवडेल तर ती भाकरी छान लागते म्हणून मी भाकरीच करत आहे, चपाती नाही करत. आम्ही तरी शक्यतो भाकरीच खातो. तर भाकरी करून घेत आहे आणि भाकरी करताना जर पीठ आपण एकदम छान असं मळलं तर भाकरी कुठेही फाटत नाही, तुटत नाही आणि छान अशी भाकरी येते. आणि जर पीठ अगदीच खूपच चिरटणारं फाटणारं असेल तर थोडंसं पाणी गरम करून घेतलं तर भाकरी छान मळली जाते आणि छान होते भाकरी. तर भाकरी टाकून घेतलेली आहे आणि आता भाकरी पण झालेली आहे. त्या भाकरी झाली की मी आता थाळी लावणार आहे. आता मी प्लेटिंग करत आहे, भाकरी झालेली आहे, प्लेटिंग करत आहे. तर सगळ्यात अगोदर कांदा, टोमॅटो, मीठ हे वाढून घेतलेलं आहे. सलाड वगैरे मी काही केलेलं नाही आहे. नंतर हे कोणी कोणी याला अळणी पाणी म्हणतं, पण आम्ही याला मिठाचा <laughs> मिठाचा रस्सा म्हणतो, कारण त्याच्यात मीठ असतं, अळणी नसतं म्हणून. ते एका वाटीत घेतलं आणि नंतर हे सुक्कं चिकन आणि नंतर जो केलेला होता रस्सा चिकनचा, एकदम मस्त तर्रीदार असा रस्सा, एकदम झणझणीत आणि छान असा, एकदम खरंच खूप टेस्टी झालं होतं. आणि भात. तर असं होतं रविवारचं स्पेशल चिकन थाळी म्हणूया आपण, आणि केलेली ही ज्वारीची भाकरी. तर तुम्हाला हा बेत कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.